नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो थेट आपल्या लोकशाहीच्या हृदयाला हात घालतो. हा विषय आहे आपल्या आवाजाचा, आपल्या अधिकाराचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या निवडीच्या स्वातंत्र्याचा. एक साधा विचार करा. समजा आपण एका दुकानात गेलो आणि तिथे फक्त एकच शर्ट शिल्लक आहे, पण तो आपल्याला आवडला नाही किंवा त्याची किंमत जास्त वाटते, तर दुकानदार आपल्यावर तो शर्ट विकत घेण्यासाठी जबरदस्ती करू शकतो का? नाही, अजिबात नाही. आपण सहजपणे नाही म्हणून त्या दुकानातून बाहेर येऊ शकतो, बरोबर?
मग मला सांगा, हाच साधा सोपा नियम आपल्या लोकशाहीच्या सगळ्यात मोठ्या उत्सवाला म्हणजेच निवडणुकीला का लागू होत नाही? तिथे अनेकदा बिनविरोध निवडणुकीच्या नावाखाली आपल्याला पर्यायच नाकारला जातो.
हे किती विचित्र आहे ना? दुकानात आपण एक वस्तू नाकारू शकतो, पण निवडणुकीत जिथे आपल्या भागाचं, आपल्या देशाचं भविष्य ठरतं, तिथे एकच उमेदवार असल्यास त्याला स्वीकारण्याची सक्ती का केली जाते? हा तर आपल्या निवडीच्या स्वातंत्र्यावर आणि अधिकारांवर एक प्रकारे हल्लाच आहे.
चला, आता आपण बघूया की आपलं संविधान, आपला कायदा याबद्दल काय सांगतो. कारण लक्षात घ्या, तुमचा नाकारण्याचा अधिकार हा फक्त एक विचार नाहीये, तो एक कायदेशीर हक्क आहे.
आपल्या भारतीय संविधानाचं कलम एकोणवीस एक ए आपल्याला भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा एक मूलभूत अधिकार देतं. म्हणजेच काय, तर आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार. आणि सर्वोच्च न्यायालयाने हे पुन्हा पुन्हा स्पष्ट केलंय की मतदान करणं हे आपलं मत व्यक्त करण्याचंच एक सर्वात मोठं आणि महत्त्वाचं माध्यम आहे.
आणि हे मी माझ्या मनाने नाही सांगत, हे आपल्या देशाचं सर्वोच्च न्यायालय सांगतंय. दोन हजार तेरा साली People's Union for Civil Liberties विरुद्ध भारत सरकार या एका ऐतिहासिक खटल्यात न्यायालयाने अगदी स्पष्ट शब्दात सांगितलं की मतदानाच्या अधिकारात नाकारण्याचा अधिकारसुद्धा सामील आहे. नकारात्मक मतदान म्हणजे नोटाला मत देणं हे आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचाच एक भाग आहे.
याचा सरळ सरळ अर्थ काय होतो माहितीये? बिनविरोधच्या नावाखाली मतदानच न घेणं आणि उमेदवाराला विजयी घोषित करणं हे म्हणजे तुमचा आवाज दाबण्यासारखंच आहे. तुमच्याकडून तुमची असहमती दाखवण्याचा, तुमचा विरोध आणि तुमचा नकार व्यक्त करण्याचा अधिकारच हिसकावून घेतला जातो.
पण मग प्रश्न येतो की एकच उमेदवार असेल तर आपण करणार तरी काय? इथेच कायद्यातली एक अशी तरतूद आहे जी एका काल्पनिक उमेदवाराबद्दल सांगते, ज्याबद्दल अनेकांना माहितीच नाही.
हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. जेव्हा तुम्हाला वाटतं की रिंगणात फक्त एकच उमेदवार आहे, तेव्हा खरं तर तुमच्याकडे खूप मोठं कायदेशीर शस्त्र असतं.
एक तारीख लक्षात ठेवा, सहा नोव्हेंबर दोन हजार अठरा. या दिवशी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने एक असा क्रांतिकारी आदेश काढला ज्याने बिनविरोध निवडणुकीची सगळी समीकरणच बदलून टाकली. या आदेशानुसार नोटा म्हणजेच नन ऑफ the अबव्हला कायदेशीररित्या एक काल्पनिक निवडणुकीचा उमेदवार म्हणून घोषित केले गेलं आहे. हो, नोटा हे आता फक्त ईव्हीएम मशीनवरचे एक बटन नाही, तर कायद्याच्या नजरेत तो एक उमेदवार आहे.
आता निवडणुकीचं गणित बघा किती सोपं झालंय. एक, आपला मानवी उमेदवार आणि दुसरा हा आपला काल्पनिक उमेदवार म्हणजे नोटा.
म्हणजेच ही निवडणूक आता दोन उमेदवारांमध्ये आहे. मग ती बिनविरोध कशी काय असू शकते? त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या महाराष्ट्रात कोणतीही निवडणूक बिनविरोध होऊच शकत नाही.
ठीक आहे, नोटा उमेदवार आहे, पण मग पुढे काय? आपल्या एका नाहीमध्ये, या नोटामध्ये एवढी ताकद आहे तरी किती? तुमच्या एका मताने काय बदल घडू शकतो?
इथे दोनच शक्यता आहेत आणि त्या खूप महत्त्वाच्या आहेत. जर मानवी उमेदवाराला नोटापेक्षा जास्त मतं मिळाली तर तो उमेदवार जिंकतो. पण जर नोटा या काल्पनिक उमेदवाराला जास्त मतं मिळाली तर तो मानवी उमेदवार अपात्र ठरतो आणि तिथे फेरनिवडणूक म्हणजेच फ्रेश इलेक्शन घेतली जाते.
हीच तर आहे खऱ्या लोकशाहीची ताकद. नोटाला दिलेलं तुमचं मत एका अयोग्य किंवा नको असलेल्या उमेदवाराला हरवू शकतं आणि सर्व राजकीय पक्षांना एक चांगला, स्वच्छ पर्याय देण्यासाठी भाग पाडू शकतं.
हा फक्त एका नियमाचा किंवा कायद्याचा मुद्दा नाहीये. हा आपल्या लोकशाहीला जिवंत ठेवण्याचा, तिच्या मूळ तत्वांना जपण्याचा लढा आहे आणि हा लढा आम्ही लढतोय.
आमची संस्था Green Rudraksh Charitable Trust याच अधिकारासाठी लढत आहे. आम्ही निवडणूक आयोगाकडे रीतसर निवेदन सादर केलं आहे, जेणेकरून तुमच्या नाकारण्याच्या अधिकाराची कठोरपणे आणि कायद्यानुसार अंमलबजावणी व्हावी. आमच्या मागण्या अगदी स्पष्ट आहेत आणि त्या पूर्णपणे कायद्याच्या चौकटीत आहेत. एकच उमेदवार असला तरी ईव्हीएमद्वारे मतदान झालंच पाहिजे. प्रत्येक निवडणुकीत नोटाला काल्पनिक उमेदवार म्हणून सन्मान दिलाच पाहिजे. जर नोटा जिंकला तर त्या मानवी उमेदवाराला अपात्र ठरवून फेरनिवडणूक घेतलीच पाहिजे आणि प्रत्येक मतदाराला उमेदवार विरुद्ध नोटा हा किमान पर्याय दिलाच पाहिजे.
एक गोष्ट आपण सगळ्यांनी नेहमी लक्षात ठेवायला हवी. लोकशाहीमध्ये निवडण्याचा अधिकार जितका महत्त्वाचा आहे, तितकाच किंबहुना काही वेळा त्याहूनही अधिक नाकारण्याचा अधिकार महत्त्वाचा असतो.
तर मग प्रत्येक आवाज, अगदी नाही म्हणणारा आवाजसुद्धा सन्मानाने मोजला जावा, ह्या आमच्या घटनात्मक लढाईत, ह्या आमच्या मागणीमध्ये तुम्ही आमच्यासोबत सामील होणार का? विचार नक्की करा. धन्यवाद.